मी एक गोष्ट पहिल्यांदा स्पष्ट करतो की आम्ही कुणा विरोधामध्ये या ठिकाणी किंवा राज्यामध्ये आवाज उठवलेला नाही. शेतकऱ्याचा प्रश्न आज मोठा गंभीर ग्रामीण भागामध्ये गोपालकांचा झालेला आहे. एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की देशी गायला, संकरित गायला किंवा जे देशी गायचे वाण आहेत त्यांना शेतकरी गोमाताच मानतो. देशी वाणाच्या गायी शेतकरी कधीही बाजारावरती विकत नसतो. त्याच्या देशी गायीला जर एखादी कालवड झाली तर तो पै पाहुण्यांना देत असतो, मित्रांना पाळायसाठी देत असतो. परंतु 1980 नंतर मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यामध्ये, देशामध्ये जशी हरित क्रांती झाली तशी धवल क्रांती झाली आणि अधिक दूध देणाऱ्या जर्सी गाय, होस्टन ह्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून बँकेची कर्ज काढून शिकलेल्या तरुण मुलांनी, शेतमजुरांनी, शेतकऱ्यांनी गायीचे गोठे निर्माण केले आणि या राज्यामध्ये दही दुधाचा महापूर आणला. गेली अनेक वर्ष गुन्ह्या गोविंदानं हा व्यवसाय या राज्यामध्ये शेतकरी खऱ्या अर्थानं करत होता. त्याचं त्याचं आर्थिक चक्र गावगाड्यामध्ये चाललेलं होतं. शेतकऱ्याच्या घरामध्ये 2 एकर जमीन असेल तर तो सर्वसाधारणपणे 2 ते 4 गायी पाळत होता. 5 एकर जमीन असेल तर दुधाळ जर्शी गायी तो 10 गायीपर्यंत तो पाळायचा. काही शेतकरी 15 गायीचे गोठे करायचे आणि एखादी गाय भाकड निघाली, गाभण जाणार नाही, काही तिला प्रॉब्लेम असलं तर तो विकायचा.